नमस्ते मित्रांनो, मागील भागात आपण पाहिले इन्स्पेक्टर साहेब आलेले असतात. आता पुढे नंदन व रेखा परत खाली आले. रेखाबाई, आता तुम्हाला जरा बरं वाटतं का? होय. मग मी तुम्हाला काही प्रश्न विचारू? विचारा. पण आधी सांगा, भैयासाहेब त्यांचं त्यांना. हो हो, आम्ही त्यांना सकाळीच हलवलं येथून. आणि अजून किती दिवस लागतील? फार वेळ नाही लागणार. आज रात्रीपर्यंत सगळं पूर्ण होईल. बोलता बोलता पाटलांनी खिशातून वही काढली होती. रेखाबाई, तुम्ही गेले वर्षभर शिवदुर्गमध्येच राहत नाही. नाही का? नाही, मी मुंबईला असते. ठीक आहे. भैयासाहेबांची व तुमची शेवटची भेट केव्हा झाली होती? 2 महिन्यापूर्वी मी व नंदन इथे 2-3 दिवस राहायला आलो होतो. त्यांच्या वागण्यात तुम्हाला काही बदल दिसला? नेहमीपेक्षा काही वेगळे? ते जरा एकाकी बनले होते एवढेच. जास्त काही नाही. रेखाबाई, त्यांचे कोणाशी वैमनस्य होते का? कोणाशी तंटा होता का? रेखा उसळून म्हणाली, भैयाजींचा साऱ्या गावाशीच तंटा होता. सारा गावच त्यांच्यावर एकदम उफाळल्यासारखा वागत होता. त्यांना अगदी वाळीत टाकल्यासारखं केलं होतं. पण मला तर भैयासाहेबासंबंधी सर्वजण चांगलंच बोलताना दिसून आले. कोणाच्याही ओठावर निंदेचा एक शब्दही नाही. आता त्यांचे काम झाले आहे. रेखा कडवट आवाजात म्हणाली, त्यांच्याबद्दल लोकांना असं वाटायला काही कारण झाले होते का? रेखा खालच्या मानेने म्हणाली, भैयासाहेबांनी माईंशी लग्न केले. त्याबद्दल सर्वत्र नापसंती होती. या माईसाहेब त्यापूर्वी इथेच कामाला होत्या नाही का? होय, स्वयंपाकीण म्हणून. रेखा आणखी खालच्या आवाजात म्हणाली, भैयासाहेबांनी त्यांच्याशी लग्न केल्याचा तुम्हाला राग आला होता ना? रेखा काहीच बोलली नाही. माईसाहेब व तुम्ही यावर दोघीत कडाक्याचे भांडण झाले होते ना?
तुम्ही गडी माणसाजवळ चौकशी करत होता. रेखा एकदम रागाने म्हणाली. रेखाबाई, पाटील समजावणीच्या आवाजात म्हणाले, आम्हाला सर्व बाजूंनी चौकशी करावी लागते. त्यातील महत्त्वाचा भाग सोडून बाकीचा सारा आम्ही विसरून जातो. मग सांगा, तुमच्या दोघीत शब्दाशब्दी झाली हे खरं आहे ना? झाली. भैय्यासाहेबांसमोर? होय. हे पाहून त्यांना काय वाटले? त्याचेच मला नवल वाटते. माई त्यांच्यासमोर मला वाटेल त्या बोलल्या. त्या मला घराबाहेर काढायला निघाल्या. पण भैय्याजी चुपचाप बसून होते. रेखा तो प्रसंग मनात आठवत होती व जवळजवळ स्वगतच बोलत होती. त्यांनी माईंना गप्प केले नाही व मलाही खोडून काढले नाही. त्यांना इतके अगतिक झालेले मी कधीही पाहिले नव्हते. त्या कडकलक्ष्मीसमोर एक शब्दही बोलायची त्यांची हिंमत होत नव्हती. रेखाबाई, एक जरासा नाजूक प्रश्न आहे. तुम्हाला खरोखर काय वाटतं ते सांगा. भैय्यासाहेब सुखी होते का? सुखी म्हणजे कसे? समाधानी, आनंदी? जरा स्पष्ट शब्दात विचारतो. माईसाहेबांशी विवाह झाल्यावर? या प्रश्नाचे उत्तर देणे रेखाला फार अवघड गेले. भैय्यासाहेबांच्या मनाची तिला कशी कल्पना येणार? ती शक्य तेवढ्या प्रामाणिकपणे म्हणाली, त्यांच्या लग्नाची बातमी मला सांगताना त्यांना फार अवघड गेले. पण नंतर? तुम्ही त्यांच्या सहवासात आल्यावर? माझ्या कल्पनेप्रमाणे त्यांना फारसे समाधान मिळत नसावे. त्यांना पश्चात्ताप झाल्यासारखा वाटत होता का? पश्चात्ताप होऊन काय उपयोग? रेखाचा आवाज परत कडवट झाला. एकदा ते फसले होते. त्यांच्या हातून घोड चूक झाली होती. ते फसले? पाटील प्रश्नार्थक आवाजात म्हणाले. नाहीतर काय? रेखा परत संतापाने लाल झाली. त्यांच्यासारख्या सुविद्य, व्यवहारी माणूस या माईसारख्या हलक्या, अडाणी बाईची निवड कशी करेल? तिने काहीतरी करून त्यांना फसवलं ही माझी खात्री आहे.
रेखाताई, माईसाहेबाबद्दल तुमच्या मनात बराच राग दिसतो. माईसाहेब ही दीड दमडीची स्वयंपाकीण बाई. भैय्यासाहेबांचे जोडे पुसायचीसुद्धा तिची लायकी नव्हती. अशा अवदसेला त्यांनी कुठल्या कुठे नेऊन बसवले. जिला खायची ददात होती ती पाहता पाहता लक्षाधीशाची बायको म्हणून मिरवायला लागली. तिचे डोळे फिरले नाही तर नवलच. आपल्या कृतीचा पश्चात्ताप झाल्याचे भैय्यासाहेबांनी तुमच्याजवळ कधी बोलून दाखवले होते का? त्यांच्या पत्रातून त्यांनी तसे कधी लिहिले होते का? नाही, नाही. स्वतःच्या चुकीचे शासन स्वतःच भोगायला ते तयार होते. त्याचा राग त्यांनी इतरांवर कधीही काढला नसता. मग लोकांच्यावरच्या त्यांच्या रागाला आणखी एखादे कारण असले पाहिजे. आमच्या वाड्यासंबंधी गावात काही काही वेड्यावाकड्या वदंता उठल्या होत्या. त्याचाही भैय्यासाहेबांना विलक्षण राग आला होता. लोक काय बोलत होते ते भैय्यासाहेबांनी तुम्हाला सांगितले नाही? आणि मीही फारसा आग्रह धरला नाही. आमच्या बागेतल्या पडळीसंबंधी काहीतरी होते एवढे खरे. भैय्यासाहेबांच्या मनात तो विषय सारखा घोळत असला पाहिजे. कारण मागाहून त्यांनी मला एक खूप लांबलचक पत्रही लिहिले होते. त्यात काही काही जुन्या दंतकथांचाही उल्लेख केला होता. रेखाने त्या पत्रातील आठवला तेवढा मजकूर पाटलांना सांगितला. ते अगदी लक्ष लावून ऐकत होते असे दिसले. रेखाबाई, भैय्यासाहेबांचा या गोष्टीवर विश्वास बसला असेल? तुम्हाला त्यांचा बेडर स्वभाव माहीत नव्हता. ते कशालाही भ्यालेले मला आठवत नाहीत. पण या कुजबुजीने त्यांच्या अंगाचा तीळपापड होत असला पाहिजे. शेवटचे हेच पत्र तुम्हाला मिळाले? होय. त्यानंतर? त्यानंतर एकदम हेच कानावर आले. सॉरी रेखाबाई, मी तुम्हाला काही कागदपत्र दाखवणार आहे. ते तुम्ही शांतपणे वाचून पहा व तुमचे मत काय होते ते सांगा. त्यांनी आपल्या बॅगमधून एक जाडसर डायरी काढली व रेखाच्या हाती दिली. एक दोन पाने चाळताच तिला कळले की ती भैय्यासाहेबांची रोजनिशी होती. तिने एकदम डायरी मिटली. भैय्यासाहेब तर गेलेच आहेत.
त्यांच्या मागे त्यांच्या शरीराचीही विटंबना झाली. चिरफाड झाली. तिच्या मनात खेदाचा विचार आला. आता यात त्यांच्या मनचे खाजगी स्वगत विचार साठवलेले आहेत. त्यांचीही हीच गत होणार काय? भैय्यासाहेबांचे सर्व खाजगी आयुष्य आता चारचौघात चर्चेचा विषय होणार काय? त्यांनी असे काय पाप केले होते की. रेखाबाई, पाटील सावकाश बोलले. मला तुमच्या मनातील विचार समजतात. खाजगी आयुष्याचे पावित्र्य आम्हालाही समजते. त्यात ढवळाढवळ करण्याची आम्हाला आवड असते अशातला भाग नाही. पण काही काही वेळा काही मर्यादा ओलांडाव्या लागतात. खून हा समाजाविरुद्ध गुन्हा आहे व त्याच्या तपासासाठी काही काही वेळा वैयक्तिक हिताकडे किंवा सोयीकडे दुर्लक्ष करावे लागते. तुम्ही हे वाचा व संध्याकाळी मला परत द्या. तिचे हात डायरी उचलायला तयार नव्हते. पण शेवटी तिने ती उचलली व ती उभी राहिली. ती आता गेले मी आता गेले तर चालण्यासारखं आहे का? चालेल, चालेल. मला आणखी काही विचारायचं आहे. पण आपण ते संध्याकाळी पाहू. तुमच्या मदतीबद्दल मी आभारी आहे. नंदन तिच्याबरोबर येण्यासाठी उठला होता. पण तिने त्याला हातानेच खुणावले. आता तिला कोणाचीही, नंदनचाही सहवास नको होता. आपले दुःख घेऊन तिला एकटीला काही वेळ राहायचे होते. नंदन पाटलांच्या शेजारी बसला व निर्जीव जड पावलांनी रेखा वर आली व खोलीतल्या कॉटवर पडली. कितीतरी वेळ ती नुकतीच पडून डोळे मिटून पडली होती. हातात डायरी तशीच होती. तिला वाटत होते भैय्यासाहेबांच्या वियोगाचे दुःख जग आपल्याला एकांतात सहनसुद्धा करू देत नाही. एकदा जखमेने दुखावलेली जागा परत परत दुखावली जात होती. त्या जखमेवर हे विटंबनेचे, अपमानाचे मीठ चोळले जात होते. तिच्या डोळ्यांना अश्रूंची धार लागली होती.
पण कोरड्या मनापर्यंत तो ओलावा पोहोचू शकत नव्हता. तिने शेवटी डायरी समोर धरून उघडली. भैय्यासाहेबांच्या परिचयाच्या वळणदार अक्षरातील ओळी डोळ्यासमोर येताच पुन्हा एकदा दुःखाला उधाण आले. मोठ्या कष्टाने तिने आपले मन सावरले व समोरच्या अक्षरांचा अर्थ लावायला सुरुवात केली. पहिली एक दोन पानं उघडताच तिच्या लक्षात आले की रूढ अर्थाने ही वही रोजनिशी नव्हती. तारखेप्रमाणे त्यात प्रत्येक दिवसाचे तपशीलवार वर्णन होते. भैय्यासाहेबांना महत्त्वाचे वाटलेले प्रसंग त्यात टिपलेले होते. काही काही ठिकाणी त्यांनी आपले विचारही प्रकट केले होते. जराशा कुतूहलाने तिने पहिली तारीख पाहिली. ती सुमारे 4 वर्षांपूर्वीची होती. पण तारखेपेक्षा पहिले वाक्यच बोलके होते. ते भैय्यासाहेबांच्या आयुष्यातला एक नेमका क्षण दाखवीत होते. धन्यवाद. चला तर मग पुढील भागात वाचूया भैय्यासाहेबांची डायरी. अशीच पुढची कथा ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.